बुधवार पेठ हा तीन नंबरला आहे जागतिक पातळीवरती.
हं, हो, हो.
त्यामुळे बुधवार पेठ काय आहे हे सगळ्याच लोकांना माहिती आहे.
हो.
त्यामुळे मग इथं जर का त्या महिलेला विकलं तर चार पैसे आपण घेऊन जाऊ आणि आपलं घराच्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित करू असं पुरुषाला वाटत असतं.
हं, हं. हं, हं.
काही लोक म्हणतात की अरे धुणी भांडीचं काम करायचं होतं, ऊस तोडी तोडायला जायला पाहिजे होतं, कष्टाने पैसा मिळवायला पाहिजे होता.
हं, हं, हं.
पण ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस ती तिला सवय लागते, म्हणजे ज्यावेळेस ह्या व्यवसायात माणूस महिला येते त्यावेळेस तिला ते अंगवळणी लागते.
हं, हं, हं. हं.
जे काम करते ते असं ताटमानेचं नाही आहे.
नाहीये.
आणि माझ्या कुटुंबातल्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या तर माझं जगणं मुश्किल होईल.
हं, हं.
म्हणजे माणूस जी ती महिला जिवंत असते खरी, पण ती मेल्यासारखी असते. तिचं गावात घर असतं, कर्ज व्याजाच्या रकमेतून त्या सगळ्या गोष्टी करत असते, पण त्या घरात राहणारी ती महिला स्वतःच तिथं नसते.
बरोबर. हं, हं. बरोबर.
कारण की ते कर्ज फेडण्यासाठी ती ह्या ठिकाणी रोज शरीर विकत असते, पैसा जोडत असते आणि ते व्याजाच्या चक्रव्यूहामध्ये अडकलेली असते.
हं, हं, हं. बरोबर.
केसेसमध्ये रीतसर लग्न केलं जातं की जे मग आळंदीच्या इथं जाऊन लग्न करणं किंवा काही ठराविक केसेसमध्ये कोर्टात जाऊन सुद्धा लग्न केली जातात.
हं, हं. हो, हो.
पण ही लग्न जास्त वेळ टिकत नाही.
टिकत नाहीत.
काही वर्षापासून असं बघण्यात येत आहे की ह्या व्यवसायामध्ये येताना सपोर्ट करणारा तिचा नवरा पण असतो की बाबा तू हा व्यवसाय कर, आपण थोड्या दिवस ह्या व्यवसायात सगळं म्हणजे नाही कसं कर्ज म्हणजे आपलं सेटल होसपर्यंत हा व्यवसाय तू कर, मग त्याच्यानंतर आपण ह्या व्यवसायातनं तू बाहेर पडशील.
हं. हं. मग
तुझ्याकडे येणारा कस्टमर हा वेगवेगळ्या पद्धतीचा असतो, तो स्वच्छच असेल असंही नाही, त्याला स्किनचे प्रॉब्लेम असू शकतात, त्याला इतर आजार असू शकतात.
हो. नाही. हो, हो, हो. हं, हं.
मग अशा वेळेस त्याच्या मागणीनुसार त्या ताईला त्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतात. त्या ताईंच्या आयुष्यात पैशाच्या अवतीभोवती त्यांचं जग असतं आणि लोकांना असं वाटतं की खूप सोनेरी दुनिया आहे, भरपूर पैसा कमवते, निर्लज्ज बाई आहे, शरीर विकून पैसा कमवते, लाज सोडलेली आहे, ह्या काय म्हणजे एक्स वाय झेड बऱ्याच गा शिवीगाळा त्या महिलांना दिल्या जातात.
बरोबर. हं, हं. पण नाहीये तसं काही. हं, हं. बरोबर, बरोबर. दिल्या जातात, बरोबर.